हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या youtube चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कटोरीचा जो पुढचा भाग असतो तो अशा पद्धतीने काहीदा आपल्याला गोल आकार देता येत नाही, तर याला अशा पद्धतीने हा आकार आलेला आहे बघा. तर याला गोट कसा करायचा, गोल आकार कसा द्यायचा आणि गोल आकार करून गोट कसा करायचा हे सांगणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की अशा पद्धतीने जर आपला आकार आला तर त्याला कसा गोट करायचा. तर चला मग व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि खूप छोटासा व्हिडिओ असणार आहे आपला, फक्त 2 मिनिटात मी तुम्हाला सांगणार आहे आकार कसा द्यायचा आणि गोट कसा करायचा ते. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. बघू शकता कटोरी जोडून झालेली आहे आणि अशा पद्धतीने हा जो आकार आहे तो पंचकोनी अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर याला गोल आकार कसा घ्यायचा द्यायचा त्यासाठी बघू शकता ते मी चॉक घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हा जो चॉक आहे तो हलक्या हाताने एकदम हा अशा पद्धतीने आपल्याला गोल आकार साईडच्या कडेने देऊन घ्यायचा आहे. बघू शकता एकदम हलक्या हाताने अशा पद्धतीने आपल्याला गोल आकार अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. ओके, आणि गोल आकार दिलेला आहे त्यावरतीच गोटची पट्टी ठेवायची आहे आणि गोट करून घ्यायचा आहे. तर गोट करण्यासाठी बघू शकता ते मी 1 इंचाची पट्टी जी आहे ती कट केलेली आहे. तर ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि अर्ध्या इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि चॉकची मार्किंग केलेली आहे त्यावरती ही पट्टी ठेवायची आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. आकार दिलेला आहे त्यावरतीच अशा पद्धतीने एकदम थोडं थोडंसं कापड पकडायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर माझी ही ट्रिक नक्कीच फॉलो करा. तुमचाही अशाच पद्धतीने जो कटोरीचा पुढचा भाग आहे त्यालाही अशाच पद्धतीने गोल आकार तयार होणार आहे. सो नक्की स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता अशा पद्धतीने शिलाई करून झालेली आहे. तर जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ओके, तर हे जे कापड आहे ते आतल्या साईडने अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि आतल्या साईडचा जो कपडा आहे तो यामध्ये गुंडाळून घ्यायचा आहे आणि बरोबर याची मधी खच आहे त्यामध्ये शिलाई करून घ्यायची आहे. ओके, तर गोट करताना एकदम थोडं थोडंसं कापड पकडायचं आहे आणि आतल्या साईडचं जे कापड आहे ते अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायचं आहे आणि बरोबर जी मधली खच आहे त्यामध्ये शिलाई करायची आहे, म्हणजे परफेक्ट असा आपला हा गोट तयार होतो. तर या पद्धतीने जर तुम्ही गोट तयार केला तर तुमचा देखील गोट अशाच पद्धतीने तयार होणार आहे. तर खूप कमी वेळेत जर पुढचा गळा आपला गोल आकार जर आला नसेल तर त्याला गोल आकार कसा द्यायचा आणि गोट कसा करायचा खूप कमी वेळेत सांगितलेला आहे. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर जे उरलेलं कापड आहे ते कट करायचं आहे आणि फोल्ड करून त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपला हा गोट तयार करून झालेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपला हा गोल आकार गोट करून झालेला आहे. बघू शकता एकदम परफेक्ट असा.
बघू शकता अगोदर आकार कसा होता आणि आता आकार कशा पद्धतीने तयार झालेला आहे. सो खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही गोट केला तर तुमचाही कटोरीचा जो पुढचा भाग आहे तो गोल आकार येणार आहे. तर बघू शकता मग याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडचाही गोल आकार देऊन अशा पद्धतीने गोट तयार करून घेतलेला आहे. तर बघू शकता गळा परफेक्ट असा हा आपला गोल आकार तयार झालेला आहे आणि एकसारखी दोन्ही साईडचे गळे तयार झालेले आहेत. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटू तशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.